हे अरे तुम्ही ना, तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का? सालगडी काय काय मला? आता आयुर्वेदिक कॉलेजचं काय नाव? नाही नाही, आपण बऱ्हाणपूर सारखं करू ना. तुला बोललो ना मी माग, शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय हॉस्पिटल. नाही नाही, हे मला आत्ता नाही सांगता येणार. हे मागं आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दिलं, त्याचा बोर्ड झाला का हो तयार? पवार बसला का? अमोल बसलाय. तर हे तुमचं सजेशन आहे. आपण म्हणजे नाव नावाबद्दल कुणाचं काही दोन दुमत असायचं कारणच नाही. मला देता येते का नाही बघतो ना बाबा, त्याला पुन्हा टाळी वाजवायचं आणि काय खोटं बोलणार ते दिलं नाही. मी फक्त तिथं विचारतो, मागं जसं देता आलं तर इथंही देता येईल असं माझा अंदाज आहे. आणि आयुर्वेदिक कॉलेज हे सार्वजनिक आरोग्य करील का वैद्यकीय शिक्षण करील? हा, मग हसन मुश्रीफ आपल्याच हातात, म्हणजे त्यांना विनंती करू, आपल्या हातात नाही. त्यानंतर पुन्हा ब्रेकिंग न्यूज सुरूच.